चोपड़ा तो एक नंबर बोले, ऐसा चोपड़ा लाओगे तो सात सौ आठ सौ जाएगा, वरना क्या बिकेगा।
हे भाऊ आपले कुंडाण्याचे भाऊ भेटले.
किसान भाई का पूरा नुकसान हो गया बारिश के कारण. आज मंडी में थोड़ी आवक कमी.
काय भाव गेले?
आठशे रुपये, एक नंबर क्वालिटी त्याच्यात.
आठशे रुपये. तर आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस. तर आजचा आपण अ, निलाव बघणार आहोत. तर आज आवक खूप कमी आहे. काल पाऊस झाला होता खूप, तर आज आवक म्हणजे पूर्ण मार्केटसुद्धा भरलेलं नाही आहे, त्यामुळं आज आवक कमी.
काय वर खडवणार?
वरखेडा किती भाव घ्या? अकराशे
अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. तर या दादांचा कांदा आहे आणि कोणता बियाणं आहे याचं?
बियाणं काय नाही सांगताय, गावठी.
गावठी गावठी बियाणं आहे. अकराशे पंच्याहत्तर रुपये. तर असा कांदा आहे. तर हे भाऊ आहे आपले. कुठले भाऊ? वरखेडा. हा, सेम गावचे. तर असा कांदा आहे, आपण बघू क्वालिटी कशी आहे, तुम्ही बघू शकता. कांदा बिंदा एकच नंबर आहे, वरचा असं मोठा आहे. आणि बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं कोणतं? प्रसादचं बियाणं आहे भाऊचं. तर साधारण किती पाणी बसले त्याला? सात सात आठ पाण्याचा कांदा आहे, बघू शकता कसं आहे, एकदम भारी माल आहे. किती? चौदाशे रुपये फिक्स. चौदाशे का? राऊंड फिगर चौदाशे रुपये भाव गेला आहे. तर
काय वर खडवणार?
वरखेडा किती भाव घ्या? अकराशे
अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. तर या दादांचा कांदा आहे आणि कोणता बियाणं आहे याचं?
बियाणं काय नाही सांगताय, गावठी.
गावठी गावठी बियाणं आहे. अकराशे पंच्याहत्तर रुपये. तर असा कांदा आहे. तर हे भाऊ आहे आपले. कुठले भाऊ? वरखेडा. हा, सेम गावचे. तर असा कांदा आहे, आपण बघू क्वालिटी कशी आहे, तुम्ही बघू शकता. कांदा बिंदा एकच नंबर आहे, वरचा असं मोठा आहे. आणि बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं कोणतं? प्रसादचं बियाणं आहे भाऊचं. तर साधारण किती पाणी बसले त्याला? सात सात आठ पाण्याचा कांदा आहे, बघू शकता कसं आहे, एकदम भारी माल आहे. किती? चौदाशे रुपये फिक्स. चौदाशे का? राऊंड फिगर चौदाशे रुपये भाव गेला आहे.
थोडी चांगला कांदा पण आहे.
तर काय ना
चाल, व्हिडिओ टाकी दे आपला. ए, याला जेव्हा दहा एक रुपये टाकू, दहा रुपये देऊ.
आठशे रुपये खात गेले, बघू शकता.
अरे बारीक पोरे आहे ना, जाऊ दे.
तर गोलटी मित्रांनो, कुठली गोलटी? भेंडी. भेंडीची गोलटी बघू आपण. सहाशे रुपये, किती? सहाशे पासष्ट रुपये भाव गेला. अशी गोलटी बघू शकता तुम्ही. तरी भाव भेटले ते आपल्याला भेंडीचे ते.
त्याला मग एक पाठी नाही.
सहाशे पासष्ट रुपये. तर कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे, अकराशे पन्नास रुपये भाव गेलाय. कुठले दादा? पाडगण. पाडगणचे भाऊ अकराशे पन्नास रुपये भाव गेलाय.
आज मंडी में आवक कम है, इसके कारण से थोड़ा बाजार पटरी पे है, ऐसा सांग.
<laughs> तर कुठला आहे? पिळकोसचे का तुम्ही? का पिळकोस तुमचा कांदा आहे का? हे बघू शकता बाराशे रुपये गेलाय. आणि तो काय गेला? तुमचाच आहे का? तर बघू शकता तुम्ही आवक खूप कमी आहे आज पावसामुळं. काल खूप पाऊस झाला होता. भाव गेला आहे पंधराशे. कुठला आहे कांदा? कुठला कांदा? दत्तनगर. दत्तनगरचा कांदा आहे. हे बघू शकता क्वालिटी कशी. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. तर धरलेलं बियाणं आहे त्यांचं घरगुती. पंधराशे रुपये भाव गेला आहे. तर हा कांदा आहे अकराशे ऐंशी रुपये गेला आहे. तू ये ना पुढे. <laughs> एक हजार एकशे ऐंशी रुपये गेला आहे. तर असा कांदा आहे, आपण बघू क्वालिटी. तर शेतकऱ्याला विचारू काय हे शेतकरी कुठले शेतकरी? कनाशीचे ते. बाराशे ऐंशी ना, बाराशे नव्वद रुपये भाव गेला. बघू शकता कसं आहे, असं आहे बाराशे नव्वद रुपये. अकराशे पन्नास का? तर हे भाव आहे देसराण्याचे, अकराशे पन्नास रुपये गेला या. तर असा कांदा आहे, आपण बघू. तर हे शेतकरी कुठले? बांधणे, नाळीत बांधणे, नाळीत बांधणे. तर असा कांदा आहे, बघू आपण काय भाव गेला हा? काय भाव घ्या?
सतराशे.
सतराशे रुपये. तर असं क्वालिटी बघू शकता तुम्ही, सतराशे रुपये गेलाय.
तेराशे फिक्स घ्या.
तर बघू आपण क्वालिटी कशी. तर असा कांदा आहे. तर कुठले दादा?
करंजखेड.
करंजखेड. तुम्ही पण या ना, करंजखेडचे भाऊ. तर असा काय भाव गेलाय हा?
तेराशे रुपये.
राऊंड फिगर तेराशे रुपये भाव गेलाय. याचं बियाणं कोणतं आहे?
बियाणा काय ते म्हणतात चव्हाण.
चव्हाण. चव्हाणचं बियाणं आहे. करंजखेडचा कांदा आहे आपला, तेराशे रुपये भाव गेलाय. तर गोल्टीचा ट्रॅक्टर आहे, काय भाव गेला आहे?
नऊशे.
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस. तर गोल्टी बघू शकता, नऊशे पंचवीस रुपये गेली. कुठली गोल्टी?
बाहेर मुक्त नाशिक.
बारट मुक्का नाशीची गोल्टी, नऊशे पंचवीस रुपये. तर हा कांदा आहे बघू. तर हे भाऊ कुठले भाऊ? बरडपाडा. तर कांदा आहे साडे अकराशे रुपये. एवढी काही क्वालिटी नाही त्याला, पण मग तरी साडे अकराशे रुपये भाव गेला त्याचा.
बाबा भेटले आपल्याला. कुठले बाबा? जामले. तर बाराशे सत्तर रुपये भाव गेला त्यांचा. <laughs> भरा भरा, टाइमपास नाही करा, भरा, टेन्शन नका घेऊ, भरा. कडला काय कांदा?
सावकी.
सावके आयला जवळ विठवाडी ना. तर किती? तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी रुपये. कोणता बियाणं आहे ना?
अहो घर हो.
घरदरा म्हणजे घरगुती बियाणं आहे. घरगुती बियाणं आहे. सावकीचा कांदा आहे. तेराशे ऐंशी रुपये भाव गेला आहे.
कोण तुम्ही?
तर असा माल आहे, बघू आपण काय भाव गेला दादा. किती? अकराशे. अकराशे रुपये भाव गेला.
अकराशे अठराशे नाही ना भाऊ.
अकराशे अकराशे एक हजार शंभर रुपये. तर या दादांचा माल आहे. कुठले दादा? गणोरेचे दादा. तर कांदा बघू शकता, पंधराशे रुपये भाव गेला. असा कांदा आहे. कडला कांदा आहे? गणोरा. तर गणोरेचा कांदा आहे, एक हजार सत्तर रुपये भाव गेला. तर या भाऊंचा आहे कांदा. गोल्टी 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 थोडा मिक्स माल आहे. सातशे पन्नास रुपये भाव गेला. Seven hundred fifty rupees, seven fifty rupees, सातशे पन्नास रुपये गेला. तर हे दादा आहे, त्यांचा कांदा आहे, बाराशे पंच्याऐंशी रुपये भाव गेला. एक हजार दोनशे पंच्याऐंशी, one thousand two hundred eighty five rupees. आहे काय घ्या? अकराशे. कडला आता करमाळे. अकराशे रुपये का? मिक्स आहे ना तो थोडा गोल्टी मग. अकराशे रुपये. कुठला आहे कांदा हो? देवळीवणीचा कांदा आहे. तर भाऊचा कांदा वावरात अडकला होता तरी त्यांनी काढला, मोठ्या मेहनतीने काढला. तर काय भाव गेला? तेराशे. तर बघू शकता तुम्ही अशी क्वालिटी, तेराशे रुपये. तर पाण्यात ओलावा होण्यापेक्षा ते म्हणाले की काढलेला बरा असं ते सांगत होते. तेराशे रुपये भाव गेला. देवळीवणीचे ना? देवळीवणीचे तेराशे रुपये भाव गेला. बाराशे. असा कुठला आहे हा कांदा? गोसराने. जवळचाच कांदा आहे गोसरानेचा, बाराशे रुपये गेला. अशी क्वालिटी. सोळाशे. कुठला आहे कांदा? वरखेडा. वरखेडा आल्यासाच भाव जायला आहे ना. सोळाशे रुपये गेला आहे. एक हजार सहाशे रुपये.
असं आहे. किती? बाराशे ऐंशी ना? बाराशे ऐंशी रुपये. हा बरं का, आड उभा राहा. तर हे भाऊ आहे. कुठले दादा? सुळेचे आहे ते. तर सुळे पिंपळेचे. तर असा कांदा आहे त्यांचा. तर काय भाव गेला आपण विचारू. काय भाव गेला?
साडेबारा.
बाराशे पन्नास रुपये भाव गेला. कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे. एक हजार दोनशे पन्नास रुपये गेला. तर गोळा खालचे भाऊ. तर हे दादांचा कांदा आहे. काय भाव गेला दादा?
तेराशे पंच्याहत्तर.
तेराशे पंच्याहत्तर रुपये भाव गेला. असा कांदा आहे. एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये भाव गेला. काय सगळ्या एकच लाईनला. तर हे गोळा खालचे भाव आहे भेटले. तर काय भाव गेला दादा? किती? बाराशे ऐंशी. बाराशे ऐंशी रुपये कांदा गेला. बघू शकता कसा कांदा आहे. गोळा खालचा कांदा आहे आपला. आणि कोणता बियाणं कोणता आहे ना? येलोरा. येलोराचं बियाणं आहे. तर हा माल आहे असा थोडा फिकट माल आहे एकदम. तरी नऊशे पाच रुपये भाव दिला आहे. कुठला माल आहे भाऊ? नाळीत बांधणे. नाळीचा माल आहे. नऊशे पाच रुपये भाव गेला. तर असा कांदा आहे. हे भाऊचा कांदा आहे. एक हजार एक हजार पन्नास ना? एक हजार पन्नास रुपये भाव गेला. करमाळा ना?
दररोज ना कर.
हां,
नाही, खडकी नाही, खडकी खडकी नाही म्हणा तर मी अशाच येलो.
खडकी का? तर असा कांदा आहे. कुठले भाऊ? हा, कुमसाडी. कुमसाडीचा कांदा आहे. किती? अकराशे. किती भाव घ्या? काय भाव घ्या? अकराशे.
आई अकराशे तीस.
हा, अकराशे तीस. इकडे रे एक चक्कर. अहो भाऊ ना कांदा अकराशे तीस रुपये भाव द्यायला. तर मित्रांनो, आजची आवक बघू शकता तुम्ही शेतकरी बंधू सगळे. आणि आज आवक खूप कमी होती, कारण काल खूप पाऊस झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना काही माल काढायला जमला नसेल. तरी अजून एक एक ट्रॅक्टर येत आहेत येतातच आहे. आणि तुम्हाला जर चॅनलवर व्हिडिओ रोज रोज बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या दुसऱ्या शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.